हे बघ रे हो, इथं चेहरा दिसला का? हे पोस्टर यूज केलंय रे त्यांनी.
हा, आता दिसलं, आता दिसलं,
आता दिसला का चेहरा?
याची धावपळ जेवढी असते तेवढी मला तरी वाटत नाही की ती कोणाची पाहिली.
संध्याकाळी समोर ही लाईट मारली ना,
तेव्हा काय होईल, मागून शेडो नाही ना, ते सगळं पुढून समोर धरून. प्रयत्न चालू असतात आमचे काही ना काही करण्याचे.
सर्वप्रथम जय शिवराय. माझं नाव प्रकल्प प्रदीप चव्हाण आणि फक्त राजे प्रतिष्ठान डोंबिवली सागाव आम्ही 394वी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे सागावमध्ये. तर श्रद्धाताई पाटील यांनी एक आगळीवेगळी महाराजांना मानवंदना वाहण्यासाठी दरवेळेला तिचा प्रयत्न असतो. याच्या अगोदरसुद्धा तिने माचीसच्या काड्यांनी एक हे बनवलं होतं आणि आता तिने हे 20 बाय 20मध्ये धाग्यांनी 3500 थ्रेड्स मारून, म्हणजे 3500 थ्रेड्सचं प्रॉपर एक हे करून कॉटनच्या धाग्यांनी एक महाराजांचं तिने आगळं वेगळं एक प्रतिकृती उभी केलेली आहे आणि ती आम्ही इथे दाखवायसाठी ठेवली आहे. फक्त राजे प्रतिष्ठान डोंबिवली सागावला 4 ते 5 जण तिच्यासोबत होते ज्यांनी तिला म्हणजे थोडी थोडी मदत केलेली आहे सगळ्या गोष्टीमध्ये. फक्त राजे प्रतिष्ठाननी तिला बऱ्यापैकी पाठिंबा दिला आहे सगळ्या गोष्टींनी आणि आमची ती एक हे आहे श्रद्धाताई पाटील, तर ती बऱ्यापैकी असे उपक्रम करत असते महाराजांसाठी. जय हिंद, जय शिव.